नमस्कार मित्रांनो, माझं नाव सरिता आहे. एक घटना जेव्हा मी 16 वर्षाची होती तेव्हाची आहे. त्यावेळेस ना मोबाईल असायचा ना TV असायची. आमचं छोटंसं खेडेगाव होतं. पूर्ण गावात मोजून 9-10 घरात TV असणार. त्यामुळे दोन नवरा बायकोमध्ये काय होतं, मुले कसे होतात, हे सगळे प्रश्न माझ्या मनात येऊ लागले होते. दोन नवरा बायकोमध्ये काय होतं हे बघण्याची इच्छा निर्माण होऊ लागली. माझ्या लहान मामाचे लग्न जमलं होतं आणि एके दिवशी मी आजीला विचारलं, आजी लग्न का करतात? आजीने मला सांगितलं, मामाला स्वयंपाक करून खाऊ घालायला कोणीतरी हवं आहे ना. मी आजीला सांगितलं, तू आहे ना त्याला स्वयंपाक करायला, तर तो लग्न कशाला करतो? हे तर आजीने सांगितलं, तुला आता नाही समजणार, तुझं लग्न होणार तेव्हा समजणार. आता माझ्या मनात हजार प्रश्न निर्माण होऊ लागले की लग्न झाल्यानंतर काय होतं. मामाचं लग्न झालं, मामी घरात आली. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा होती. पूजा संपल्यानंतर मामी तिच्या माहेरी गेली. एक दिवसानंतर मामी रिटर्न इथे आली. त्या दिवशी आम्ही सगळ्यांनी रात्री जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर आम्ही आमची झोपण्याची तयारी करू लागलो. मामा मामींचं अंथरूण मधल्या रूममध्ये होतं. मी आजीला बोलू लागली, आजी मला मामीसोबत झोपायचं आहे. आजी बोलू लागली, त्यांची पहिली रात्र आहे आणि तू कशाला तिथे झोपते? मी आजीला बोलू लागले, आपण दोघं तर सोबत झोपतो ना, मग ते दोघे वेगळ्या रूममध्ये का झोपत आहेत? आजी मला समजून सांगू लागली, मामी आता या घरात नवीन आहे, तिला आपल्यासोबत राहायला अजून थोडं अवघड वाटेल. थोड्या दिवसांनी तीही आपल्यासोबत राहील. मग आम्ही त्या रात्री झोपलो. पहाटे पहाटे रात्री 3 वाजता तहान लागली. मी पाणी पिण्यासाठी उठले. मामीने तिच्या रूमच्या बाहेर दरवाजाच्या बाजूला पाणी ठेवले होते. मी दरवाजाजवळ पोहोचले आणि तिथून वेगवेगळे आवाज येत होते. शांत वातावरणात यांचा आवाज मला स्पष्ट ऐकू येत होता. मी घाबरली. मी मामी आणि मामाचा आवाज काय येत आहे, त्यांना काय झालं नसेल ना? मी पटकन तिथून निघाले आणि आजीला उठवायला गेली. आजीला सांगू लागली, आजी मामा मामीच्या रूममधून त्यांचा दोघांचा कसला तरी आवाज येत आहे. आजी मला रागावू लागली, तू तिथे कशाला गेली होती? मी आजीला सांगितलं, मला तहान लागली होती म्हणून मी पाणी पिण्यासाठी गेली होती.
आजीने मला तिच्याजवळ बसवलं आणि बोलू लागली, अगं ते मामा मामी रात्रीचे खेळ खेळत आहेत. मी आजीला बोलू लागले, मला पण खेळायचं आहे. त्यावर आजी बोलू लागली, तो खेळ तुझं लग्न झाल्यानंतर तू तुझ्या नवऱ्याबरोबर खेळशील, आता तू झोप. पण मला झोपच लागली नाही. विचार करत होते की असा कोणता खेळ असेल जो मी फक्त माझ्या नवऱ्यासोबत खेळू शकते. दुसऱ्या दिवशी आजी शेतात गेली आणि मी शाळेत गेली. घरी फक्त मामा आणि मामी दोघे. माझी दुपारची सुट्टी झाली आणि मी घरी आले. घरी आल्यानंतर मी बघितलं, घराचा पुढचा दरवाजा बंद होता. मग मी मागच्या दरवाजाकडे गेली, तोही बंद होता आणि आतमधून रात्री जसा आवाज येत होता तसा आवाज आताही येत होता. मागच्या दरवाजाला एक खिंड होती. मी त्याच्यातून बघू लागली. मी मामा मामीला त्या अवस्थेत बघितलं. ते दोघेही निर्वस्त्र होते. त्यांना तसं बघून मी थोडा वेळ बाजूला झाली आणि घट्ट डोळे बंद केले. 2 मिनिटं मी तशीच उभी राहिली. मग मामीचा जोरजोरात आवाज येऊ लागला. मामा मामी वर आला होता आणि खूप जोराने दणके देत होता. मलाही बघण्याची उत्सुकता वाटू लागली. मी त्यांना बोलू लागले. त्यांचा कार्यक्रम खूप जोरात रंगला होता. मामा तिच्या गोऱ्या शरीरावरून हात फिरवत होता. तिची छाती कूच करत होता. मामीने मामाला घट्ट पकडले होते. मामीने अजून आपली पकड जोराने वाढवली आणि मग 5 मिनिटानंतर दोघेही एकमेकांच्या मिठीत शांत झोपले. मामी मामाच्या केसांवरून हात फिरवत त्यांच्या कपाळावर चुंबन देत होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. आता हे सगळं बघून माझ्याही अंगात आग पसरली होती. मलाही तसं करण्याची इच्छा निर्माण होऊ लागली. मलाही मामीसारखं सुख हवं होतं. मी त्यांना सर्वच दुपारी करताना बघायची. एके दिवशी मामी तिच्या माहेरी गेली आणि दुपारी माझी शाळा सुटली. मी घरी आली. आजही दरवाजा बंद होता. मी विचार करू लागले, आज मामी घरी नाही, मामा तर एकटा आहे, तो झोपला असेल म्हणून दरवाजा बंद असेल. मी परत मागच्या दरवाजाकडे गेली. मी दरवाजाजवळ पोहोचले आणि मला तसाच आवाज आला, पण आज एकटा मामाचा आवाज येत होता. मी विचारात पडले की मामी नसताना असा आवाज का येत आहे. मी दरवाजाच्या खिडकीतून बघू लागली तर मामाने त्याच्या छोटूला हातात घेतलं होतं. तो त्याला जोरात झोका देत होता.
आता माझ्या मनात खूप विचार येऊ लागले. मामा पण एकटा आहे, त्याला मामीची गरज होती, पण मामी माहेरी गेली होती. परत 2 दिवसांनी मामी घरी आली आणि आता त्यांचा रोजच दिवस रात्र खेळ चालू झाला. धन्यवाद.